मित्रांनो, आता प्रश्न पडला असेल का जर दुसरी वेळ आहे, तिसरी वेळ आहे आणि अशा वेळेस बाळाची पोझिशन ब्रीच आहे तर अशा वेळेस सिझर करणं गरजेचंच आहे का? याचं उत्तर असं एक वाक्य हो नाहीमध्ये देता येणं शक्य नाही. जर पहिली डिलिव्हरी नॉर्मल झालेली आहे आणि दुसऱ्या खेपेला किंवा तिसऱ्या खेपेला बाळ पायाळू आहे तर याचा निर्णय डॉक्टर, पेशंट आणि नातेवाईक यांनी मिळून घेतला पाहिजे. परंतु गाईडलाईन्स बघता आणि आता होणाऱ्या मिसहॅप बघता एक नक्कीच आहे का आता आपल्याला फक्त एक किंवा दोन बाळ हवं असतं, त्यामुळे तिसरं चौथं बाळाची गरज नसेल आणि दोन्हीच बाळं आवश्यक असतील तर दोन्ही बाळं सुखरूप असणं फार गरजेचं आहे. मतिमंद असता कामा नये, हँडिकॅप असता कामा नये. कारण जे लॉजिक पहिल्या वेळच्या बाळाला काढण्यासाठी वापरलं जातं का नरम भाग पहिले येऊन जातो आणि नंतर येणारा भाग डोकं मोठं असतं, तर ते दुसऱ्या खेपेलाही अडचणीचंच ठरू शकतं. कदाचित कधी कधी येऊनही जाईल आणि कधी कधी येणारही नाही. जर दुसरी खेप आहे आणि डॉक्टर म्हणून आम्ही त्यावेळेस सल्ला असाच देऊ का जरी पायाळू बाळ आहे आणि नॉर्मल होण्याचे चान्सेस फिफ्टी फिफ्टी आहे किंवा चांगल्या कंडिशनमध्ये यायचे चान्सेस थर्टी पर्सेंट कमी आहेत, सेवन्टी पर्सेंटही चान्स आहे का बाळ चांगलंच येणार आहे, तरी तीस टक्केसुद्धा बाळाची ओढताणकडून बाळ काढणं योग्य होत नाही. परंतु याबद्दल मतभेद असू शकतात. काही वेळा नॉर्मलचे प्रयत्न केले जाऊ शकतात किंवा काही वेळा डायरेक्ट सिझरलाही घेतले जाऊ शकतात.